जनावरांसाठी लिव्हर टॉनिक आहे.
Liver tonic.
हा, या लिव्हर टॉनिकचं नाव आहे यकृत. हे लिव्हर टॉनिक कशासाठी यूज करू शकतो तर आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये स्पेशली लिव्हर हेल्दी राहण्यासाठी यूज करू शकतोय.
बर.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
ब्रह्मांडनायक श्री बाळूमामांच्या बकऱ्यांसाठी यकृत टॉनिक एक संजीवनी ठरते आणि म्हणूनच मित्रांनो, आम्ही बग्गा नंबर 19 जो नवीन बग्गा झालेला आहे त्या बग्ग्यामध्ये यकृत टॉनिक देण्यासाठी निघालो आहे. खरंच ह्या टॉनिकचा फार म्हणजे फार जनावरांसाठी उपयोग आहे आणि म्हणूनच हा निर्णय घेतला आहे की बग्गा नंबर 19मध्ये ही टॉनिक द्यायचं. आणि हे टॉनिक जे दिलेलं आहे मित्रांनो, ते शरयू प्रभू आपल्या ज्या कुटुंबातील सदस्य आहेत, आपल्या सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी हे टॉनिक दिलेलं आहे. आम्ही आता निघालो गोकुळ शिरगाव या ठिकाणी. गोकुळ शिरगाव कोल्हापूरजवळ आहे आणि त्या ठिकाणीच बग्गा नंबर 19 आहे.
जनावरांसाठी लिव्हर टॉनिक आहे.
Liver tonic.
हा, या लिव्हर टॉनिकचं नाव आहे यकृत. हे लिव्हर टॉनिक कशासाठी यूज करू शकतो तर आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये स्पेशली लिव्हर हेल्दी राहण्यासाठी यूज करू शकतोय.
बर.
कसं राहतंय, बऱ्याच वेळा आपण इंजेक्शन्स वगैरे वापरतात तर तो जो काही इंजेक्शन जास्त प्रमाणामध्ये वापरल्यानंतर मायकोटॉक्सिनचा जो लोड आहे तो लिव्हरवरती आलेला असतो.
बर.
तर तो लिव्हरवरचा स्ट्रेस कमी करण्यासाठी आम्ही यकृत लिव्हर टॉनिक देऊ शकतो.
हां. बर.
तर यकृत लिव्हर टॉनिक वापरल्यामुळं मायकोटॉक्सिनचा लोड कमी होईल, लिव्हर हेल्दी होईल, त्यामुळं डायजेशन व्यवस्थित होईल आणि जनावरची खायची क्षमता पण चांगली राहील, त्यामुळं जनावर तंदुरुस्त राहील.
हां. बर.
तर कोणत्याही शेळ्या मेंढ्या असू देत किंवा मोठ्या जनावरांमध्ये आपण 3 ते 6 महिन्यामध्ये एकदा जंतावरचं औषध देऊन, कंपल्सरी जंतावरचं औषध देऊन दिल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवसापासून लिव्हर टॉनिक वापरायला पाहिजे.
मित्रांनो नमस्कार. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, अलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरायांच्या नावानं चांग बोला, मालिंगरायाच्या नावानं चांग बोला, मरगुबाईच्या नावानं चांग बोला, आई मायाका देवीच्या नावानं चांग बोला, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला, भीमा कुत्र्याच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे बग्गा नंबर 19मध्ये, जो आहे गोकुळ शिरगावमध्ये. गोकुळ शिरगाव कोल्हापूरपासून अगदी जवळच आहे आणि तिथं बग्गा नंबर 19 आलेला आहे. आणि तिथं मी मित्रांनो दरवेळेप्रमाणे मित्रांनो मी या ठिकाणी या बग्ग्यामध्ये औषध देण्यासाठी आलो आहे. 100 लिटर औषध घेतलं आहे, जे यकृतचं टॉनिक आहे. ते टॉनिक आपल्याला दिलेलं आहे शरीव प्रभू, ज्या आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, तर त्यांनी हे औषध दिलेले आहेत. आणि त्यांचा एकदा पहिल्यांदा मनापासून आभार व्यक्त करतो की एवढी मोठी सेवा त्यांच्याकडून होते आणि त्या सेवेचं थोडंफार आमच्याकडे काहीतरी सेवा मिळते आणि आम्ही हे पोच करतोय. तर ही औषधं त्यांनी दिली आहेत आणि ही औषधं आपण घेतलेली आहे सतीश मगदूम यांच्याकडून, जे आडी येथे राहतात. तर सतीश मगदूम साहेब बोलतील, बोला.
नमस्कार, माझं नाव सतीश मगदूम. जे हे यकृत जे लिव्हर टॉनिक आहे ते शेळ्या मेंढ्यांसाठी चांगलं लाभदायक आहे. जसं की एकतर शेळ्या मेंढ्या फिरत असतात, बाहेर चरत असतात, त्यामुळं भरपूर आजार येत असतो आणि वरून आपण इंजेक्शन देतोय, तर जास्तीत जास्त इंजेक्शन वापरल्यामुळं मायकोटॉक्सिनचा लोड जो लिव्हरवरती आलेला असतो, त्यामुळं लिव्हरला हेल्दी करण्यासाठी आपण हे लिव्हर टॉनिकचं काम करतोय. तर हे एक लिव्हर टॉनिक आहे, तर यकृत तुम्ही देऊ शकताय. तर लिव्हर टॉनिक वापरल्यामुळे शेळ्या मेंढ्यांमध्ये एकतर डायजेशनचं प्रमाण चांगलं होईल, लिव्हर हेल्दी होईल आणि दुधाला चांगले पिळतील आणि त्याचसोबत तिची जी खायची क्षमता आहे ती चांगली होतील आणि निरोगी आणि हेल्दी शिपगोट राहतील. एवढेच. नमस्कार.
मित्रांनो खरंच आत्तापर्यंत शरीर प्रभू यांची बरीचशी सेवा झाली आहे. आम्ही बग्गा नंबर 5मध्ये औषध दिलेले आहेत, बग्गा नंबर 7मध्ये दिले आहेत, त्यानंतर बग्गा नंबर 14मध्ये सुद्धा दिले आहेत, आता बग्गा नंबर 6मध्ये सुद्धा दिले आहेत. आणि 6 नंबरमधून जो बग्गा नवीन झालेला आहे त्या नवीन बग्ग्यामध्ये आता आम्ही आलो आहे. आणि आज जे औषधं आणले आहेत ते एकूण 100 लिटर आहेत, 100 लिटर औषधं आहेत.
100 लिटर आहे.
आणि ही औषधं आपण आता इथं सुपूर्द करणार आहोत. आणि त्याआधी मित्रांनो आपल्याबरोबर जे कोण मंडळी आहेत त्यांची आपण ओळख करून घेऊया. आज आपल्याबरोबर इथं बग्ग्याचे पुजारी आहेत. नाव सांगा. अर्जुन जाधव. गाव कुठलं? शिरगाव. गोकुळ शिरगावचेच अर्जुन जाधव हे पुजारी आपल्यावर आहेत. त्यानंतर गोकुळ शिरगावमधलेच काही मंडळी आहेत. पहिल्यांदा मी गवळी साहेब आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याकडे जातो.
नमस्कार, मी संतोष अर्जुन गवळी, गोकुळगावचा रहिवासी आहे आणि उपसरपंच आहे आणि आता ग्रामपंचायत उपसरपंच आहे मी. आता हा बघा 25 तारखेला आलेला आहे, म्हणजे आता 25 तारखे ते अनंत चतुर्थी ह्या काळामध्ये आहे. आणि बघा आल्यानंतर एवढं समाधान वाटलं की पूर्ण आमच्या गावात असं म्हणजे चांगलं वाटलं. भरपूर भाविक वगैरे संध्याकाळी आरतीला वगैरे येतात आणि पूजा अर्चा वगैरे व्यवस्थित आहे त्यांची. आणि आमचं भाग्य एवढं की अजूनपर्यंत बाळूमामाची बघा कधी आलेला नव्हता आणि हा गोकुळ शिरगावमध्ये आता आलेला आहे, पहिल्यांदाच आलेला आहे.
आला या वर्षी. बर.
त्यामुळे या बग्यांचं स्वागत करतो. परत राऊत साहेब पण आता त्यांना मी एक आठवड्यापूर्वी फोन केला होता, त्यांना सांगितलं की बाबा बघा इथं आलेला आहे, जरा तुमची उपस्थिती राहिली तर बरं होईल. योगायोगानं आज नशीब चांगलं की ते आलेले आहेत, त्यांचं पण मी धन्यवाद देतो ग्रामपंचायत मार्फत आणि स्वागत आहे प्रत्येकाचं.
मित्रांनो, बग्गा नंबर 19 हा इथून आज किंवा उद्या उठतळ होईल इथला, आणि त्याआधीच आपण इथं ही औषधं पोच केलेली आहेत आणि ह्या गोकुळ शिरगावमधले दुसऱ्या एक ग्रामस्थ आपल्यावर आहेत, त्यांची ओळख करून घेऊया आपण. बोला.
नमस्कार, मी एकनाथ पवार. मी गेली 20-22 वर्ष गोकुळशिरगावमध्ये राहतो. व्यवसायाने मी टेलिकॉम करतो आहे. सिद्धार्थनगरमध्ये माझं दुकान आहे. योगायोगानं काल संतोष सरांनी मला फोन केला, तर मी म्हटलं सर तुम्ही या, तुमचं स्वागत करतो आम्ही. इथं बघा नंबर 19 आलेला आहे. तर मग त्याने आज पुन्हा मला फोन केला आणि आपण तिथे जाऊया सर, तुम्ही या म्हटलं, मी तुम्हाला सगळं दाखवतो आणि तिथं पालखीकडे आपण जाऊ. त्याप्रमाणे सगळे मिळून आम्ही इकडं आलेलो आहे. आणि उपसरपंच गोकुळशिरगावचे पण इथं आहेत, त्यांचं पण स्वागत करतो आणि राऊत सरांचं पण मी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर
विशाल मारकर,
विशाल पारकर,
सतीश मगदूम.
सतीश मगदूम.
सतीश मगदूम हे सगळे आम्ही बकऱ्यासाठी त्यांचे औषधं काय आहेत ते इकडे घेऊन आलेले आहेत आणि ते आता पोच करून आम्ही आता इथं आलेलो आहे. आणि सांगायचं म्हणजे मी गेली 2 वर्ष, आता माझा एक चमत्कार सांगतो. मी 2 वर्ष एका आजाराशी झुजत होतो. माझ्या अंगामध्ये पेशी बिलकुल नव्हत्या. 1000 पेशीमधून मी जगलेला माणूस आहे. कोणाला खरं पण वाटणार नाही.
नाही, बरोबर,
फक्त 1000 पेशंट.
1000 पेशी माझ्या अंगात होत्या.
बरं,
माणूस जर व्यवस्थित राहायचं असलं किती पैसे लागतात अंगात?
कमीत कमी 25 ते 30,000 पेशी असल्या तरी पण 4 व्हीलर घेऊन न्यावं लागतंय.
बर
नाही
आणि मी आज माझ्या अंगामध्ये 1000 पेशी आहेत, मी 2 व्हीलर घेऊन गेलो कोल्हापूरला.
बर.
डॉक्टर मला वरून खाली बघतोय असं, पेशंट कोण आहे? म्हणलं मीच आहे म्हटलं. तर मग ॲडमिट केला, त्याच्या हिशोबाने त्यांनी ट्रीटमेंट दिली, खरं काय उपयोग झाला नाही.
एवढं.
माझ्या डोक्या पेशी कमीमुळे डोक्याचं ऑपरेशन पण करावं लागलं. त्याच्यामध्ये पण मला पुष्कळ मामाची साथ होती म्हणून मी जिवंत आलो, नाही तर माझी काही शक्यता नव्हती.
बरोबर, बरोबर.
डॉक्टरांनी पण गॅरंटी दिली नव्हती. मामांना म्हटलं, मामाच्यावर सोपून टाकलं सगळं. मामा त्यातून मी आता आता काय कुठली गोळीवर काय खात नाही मी.
बोला बोला.
आता गेली आता 1.5 वर्ष चांगला आहे.
बर
आता बाळूमामाच्या कृपेमुळे हे शक्य आहे, कारण मला पुष्कळ अनुभव आले, कारण मी हे झेललं आहे सगळं.
बर.
पुन्हा सांगितलं तर पटणार पण नाही.
पटणार नाहीच की, खरंच की.
डॉक्टर म्हणतात हे आठवं आश्चर्य आहे, तर एवढा माणूस कोण टिकत नाही, एखाद्या पेशीमध्ये कोणी टिकत नाही.
हां. बर.
तर म्हटलं तुम्ही बघा, हे रिपोर्ट आहेत, सगळं आहे, सगळं सगळं त्यांनी बघितलं. मग माझं ऑपरेशन त्यांनी केलं.
बरं
मामाच्या कृपेने सर्व काही सुरळीत पार पडलं, मला काही त्रास झाला नाही.
बरोबर.
त्यातून मी एकदम आता चांगला झालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे बाळूमामाच्या नावानं.
चांगलं चांगलं. आणखीन एक आपल्यावर आत्ताच ओळख झाली, नाव सांगा.
माझं नाव सुधीर सदाशिव सुतार, गोकुळशिरगावचा मी रहिवासी आहे.
बर
बघायचं 19 आपल्या इथं आल्यामुळंच लोक सगळी इथं आरतीला वगैरे येतात इथं.
नमस्कार, मी बाळासो मगदूम, गोकुळ शिरगाव.
इथं आता बघा नंबर 19 आलेला आहे. इथं भरपूर लोकांची गर्दी, महाप्रसाद पण झालेला आहे आमच्या इथं.
किती दिवस आहे बघा इथं?
इथं आता 25 तारखेपासून चालू आहे.
25 तारखेपासून.
त्यात आता पण आहे.
बरं, जय बाबा.
इथून पुढं हे काय मामा किती जातील तर आम्ही काही हे करू शकणार नाही.
<laughs> तोपर्यंत बरोबर.
हां, श्रीकृष्ण मंदिर आपल्या पुरातन मंदिर आहे.
आणि इथे एक श्रीकृष्ण मंदिर आहे, त्याविषयी सांगा की. बर
तिथं आता श्रीकृष्णाचे आणि गाईचे पाय आपल्या ह्याच्यात उठलेले आहेत, ह्याच्यात दगडात पाय उठलेले आहेत, दगडात पाय उठलेले आहेत.
बर. दगडात पाय उठले. बर
आणि पुरातन म्हणजे एकदम आपल्या महालक्ष्मीच्या ह्याच्यात आहे मंदिर.
बर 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 बर. महालक्ष्मी मंदिर ज्यावेळेपासून आहे त्यावेळेपासून श्रीकृष्ण मंदिर आहे.
ज्यावेळीपासून आहे त्यावेळीपासून पण आहे. हां.
गवळी साहेब बोला.
श्रीकृष्णाचं महात्म्य सांगायचं झालं तर करवीर निवासनीमध्ये 43वा अध्याय आहे, त्यामध्ये गोकुळ शिरगाव हा उल्लेख आहे.
हां हां.
गोकुळ परिपटन म्हणजेच गोकुळ शिरगाव. तर करवीर निवासनी असं त्याचं ते पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये 43वा अध्याय आहे.
करवीर निवासिनी पुस्तक आहे. बर बर बर
तर गोकुळ शिरगावाचं महत्त्व सांगायचं झालं तर हा जागृत देवस्थान आहे.
बर
कन्हेरी मठानंतर आपण जे दुसऱ्या नंबरला स्थान देतो ते गोकुळ शिरगावमध्ये.
बर. हां
पूर्ण आतमध्ये जर गेला तर बघितलं तर पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे त्याचं, म्हणजे त्याचं अंत नाही.
हां.
हेमाडपंथी म्हणजे ज्याचा ते अंत नाही.
मित्रांनो, हे बांधकाम बघा इथं हेमाडपंथी बांधकाम आहे. हे जे इथे एक मंदिर आहे आणि ह्या बाजूला एक मंदिर आहे, इकडे ह्या बाजूला एक, हे दोन मंदिर आहेत. इकडे श्रीकृष्ण आणि भगवान महादेवाचे शिवलिंग आहे इथं. शिवलिंग आहे आणि कृष्णाची मूर्ती आहे. दगड बघितला तर फार प्राचीन मंदिर आहे. बाहेरून जरी हे सगळं आत्ताचं बांधकाम असलं तरी हे मंदिर जे आहे, बांधकाम जे आहे ते प्राचीन आहे. इथं विठ्ठल रुक्माईचे आहे. स्थापना 1932 असं लिहिलं आहे इथं. 1932 असं लिहिलं आहे.
पाऊस गेला.
1932ला स्थापना आहे वाटतं की.
शेवटच्या दिवशी सर म्हटलं पाऊस येणार, मी म्हटलं लोकांना सांगितलं पाऊस येणार.
स्थापना 1932 लिहिलं आहे की. स्थापना 1932 लिहिली आहे म्हटलं.
नाही नाही, ते परशी बसवली. स्थापना 1932 ती परशी बसवली.
फरशी बसवले, फरशी बसवले काय?
संध्याकाळी पाऊस पडला हो.
म्हणजे हे त्याच्याही पूर्वीचं आहे.
त्याच्याही पूर्वीच आहे,
महाप्रसाद शेवटचा होता.
बर.
त्याच्याही पूर्वी.
त्या दिवशी ते लोक फार
खाली ढो वगैरे आहे.
हां हां.
लोक बोलायला लागली पाऊस येणार, म्हणजे येत नाही, किती काय करा. इकडे नाही, इकडं बघा चौकात पाच पाच.
पाण्यात
हो हो.
तुम्हाला ते श्रीकृष्णाचं पाऊल वगैरे आहे ना ते दाखव.
हां हा, इथंच जवळ आहे काय?
होय, हेच की खालीच आहे.
हां
तिथून 1-2 किलोमीटर गोवर्धन पर्वत. भगवान श्रीकृष्णाने ज्यावेळी गोवर्धन म्हणजे लीला, गोकुळ लीला जे खेळल्यात ना तिथं आहे.
हां.
म्हणजे असं जिवंत उदाहरण आहे. दगड आहे, दगडाचं पाषाण आहे, असं म्हणजे त्याचं महत्त्व भरपूर आहे.
बर बर
पाऊल खुणा आहेत, गाईच्या पाऊल खुणा, साक्षात भगवान श्रीकृष्णाचा पाऊल खुणा इथं गोकुळ शिरगावमध्ये आहेत.
बर. हां. बर.
त्याचं लोकांना महत्त्व नाही, परंतु हळूहळू ते लोकांची आता ख्याती वाढायला लागली.
वाढायला लागले. मग इथं म्हणून ह्या गावाला नाव गोकुळ.
आणि हां, गोकुळ शिरगाव हे गोकुळ शिरगाव गोकुळचं गोकुळ क्रीडा म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं इथं गोकुळाचं क्रीडा झाल्या, त्यामुळे परत खाली याच्या ढो आहे.
क्रीडा झाल्या तिथं. हां हां
ढो म्हणजे काय, कालिया पूर्वी म्हणतात ना, कालिया म्हणजे सेकंड राऊंड मथुरा, हां मथुऱ्यामध्ये झाल्यात.
हां, काल्यामर्दन. मग त्या गोष्टी सगळ्या मथुरेत झाल्यात का इथं झाल्यात? झाल्यात.
मग त्यानंतर आता पूर्वीचे लोक सांगतात इथं पण असं त्याचा उल्लेख असं म्हणतात ढो वगैरे आहे.
हां हां हां
आता जर खाली जाऊन बघितलं तर साक्षात ढो वगैरे सगळं इथं अवेलेबल आहे आता असं त्याचा उल्लेख आहे.
हां. बरं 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 बरं.
गाईचं पाय वगैरे
कृष्णाय नमः, वासुदेवाय नमः. हे पाय आहेत काय?
गाईचं पाय वगैरे भगवान श्रीकृष्णाचं पाय.
हां हां
आता ज्यावेळी ते एका करंगळी उचलले ना ते
हां. आता हा पाय आहे काय? हा इथं.
हा
हां. हे सगळं गाईचे पाय उठलेले आहेत. इथं एक पाय, हे पाय जे दिसतात हे सगळे गाईचे पाय आहेत. इथे कृष्णाचा पाय आहे मित्रांनो.
ते आज समजून येते, स्पष्ट येते, स्पष्ट समजून येते पाय.
आणि गोवर्धन पर्वताचं काय म्हणत होता इथं?
गोवर्धन पर्वत म्हणजे हे आहे, इथून एक 2 किलोमीटर अंतर आहे.
हां
गोवर्धन पर्वत आहे म्हणजे भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वतवर हे झाले ना, म्हणजे असं काय तर पूर्वी म्हणतात.
बर. हां हां हां. बर बर बर.
त्यानंतर याच्याच पलीकडे एक ते याचं झाड आहे, हां उचलला होता पर्वत, हां तो आहे.
एका करांगुलीवर उचलला होता पर्वत. हां हां.
परत तुम्हाला सांगतो ते कदम वृक्ष आहे, झाड पण आहे.
बर.
भगवान श्रीकृष्णाचं आवडतं झाड जे म्हणतं कदम वृक्ष, ते पण आहे त्याच्या जवळ.
हां हां. म्हणजे श्रीकृष्णाचं एक स्थानच आहे म्हणायचं चांगलं.
हां हां श्रीकृष्णाचं स्थानच आहे.
हां बरोबर. जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बलदेवाच्या नावानं चांग भलं.
जय बाळू. चांगलं
आणि या अशा या पावनभूमीत पहिल्यांदा बग्गा आलेला आहे. सगळ्यांची ओळख करून घ्या, नाव सांगा सर.
रणजित सर्जेराव खोत, राहणार कनेरवाडी.
गाव कुठलं? कनेरेवाडी. बरं, किती दिवस झाले सेवेला?
मी शिवला नसतो, मी आधीमध्ये जातोय बघित नाही, राहतोय तिथे मी.
बरं बरं बरं.
बाळूमामाचं नाव ना चा.
चांगलं.
चांगलं चांगलं. साहेब नाव सांगा.
दिलीप गणपती हवालदार, पाचगाव.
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 पाटगाव काय ते?
पाचगाव.
पाचगाव नाही इथलं?
हां.
हां, जय बाबा. काय सांगणार आहे, बोलणार आहे तुम्ही?
आम्ही इथं 2 वर्षे राहायला आलेलो आहे.
बरं, ह्या बघ्यात.
हे पहिल्यांदाच आम्ही हे बघितलं बाळूमामाचा कार्यक्रम.
बरं. हां बरं.
ते चांगल्या रीतीने पार पडला, त्याबद्दल मला बरं वाटलं.
जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं. बाळा इकडे की ये की.
नाव सांग, नाव सांग बाळा. ये इकडे, ये ये इकडे. बघ किती सुंदर दिसायला असतो त्रिशूळासमोर अगदी.
समर्थ बदने.
समर्थ कुठलं गाव?
बदने. मोजे सांगा.
मौजे सांगा. जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो, ज्यांनी मगाशी कॅमेऱ्याचं शूट केलं, कॅमेरामध्ये शूट केलं, ते विशाल मारकर आहेत आपलं.
जय balumama.
बोला, नुकतंच तुमचं लग्न झालेलं, लग्न होऊन किती किती महिने झाले सांगा?
2 महिने झाले.
2 महिने लग्न होऊन झाले आणि आता सुट्टी मिळाली 11 दिवस.
हम्म.
आणि 11 दिवस सुट्टी मिळाली म्हटलं घराकडे जायच्या वेळी तुम्ही बग्यात सेवेला आला.
होय.
हां, <laughs> वर्षाला किती दिवस सेवा असते काय?
जेवढं जमेल तेवढं सुट्टी असेल तशी.
आजपर्यंत मामांचा अनुभव काय एखादा असा आलेला किंवा एवढं बग्यात सेवा करताय, बग्यात एखादा आला नाही?
अनुभवावर नंतर व्हिडिओ बनवा.
सांग सांग सांग, बोला काय एखादा.
<laughs> नाही, असं नाही जमत बोलायला.
बरं.
आपण नंतर बनवू.
मित्रांनो, खरंच विशालजी भंडारा उत्सवात सुद्धा माझ्यावर होते, बऱ्याच वेळा माझ्यावर असतात. आणि आपण आता एक फोटो घेऊया. चला, जय balumama. मित्रांनो, हे जे आहे आता बघ औषध आपण पोच करूया तिकडं.
ए सुदर्शन घ्या.
घ्या बाळा, घ्या बाळा, हात लावा जरा औषध असणे. घ्या, एक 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 घ्या. शर्वताई, तुमच्यामुळे ही सेवा होते. शर्व प्रभू ताई, शर्वताई, खरंच तुमच्यामुळं हे सगळं होतं आहे. बग्ग्यामध्ये ही औषधं बकऱ्यांना पोचली जात आहेत. ते येतच ठेव बाळा, ते येतच ठेव, कॅमेराचा आहे तिथे बाळा. आता मी ज्यांच्या गाडीतून चाललो आहे मित्रांनो, ते सतीश मगदूम, जे डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख यांच्या मुलाखतीचं कन्नड डबिंग ते करतायत. आणि त्या मुलाखतीचं कन्नड डबिंग करता करताच त्यांचा आणखीन एक व्यवसाय माझ्या निदर्शनास आला. तर त्यांची ही इर्टिगा गाडी आहे आणि ती गाडी जर तुम्हाला, ते राहतात बेनाडेमध्ये, आडे बेनाडेमध्ये, आडे का बेनाडे, आडे आडेगाव.
आडी आडी
तर त्या परिसरात तुम्हाला जर कुणाला गाडी पाहिजे असेल, इर्टिगा गाडी आहे, भाड्यानं जर गाडी पाहिजे असेल तर नक्की तुम्ही या खाली नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा. जय balumama.
जय.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.